तर पावसाळ्यात अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी येतात आणि त्यांची जीवितहानी होते, तर त्या अशा पर्यटकांना काय आवाहन कराल?
मागील एक महिन्यामध्ये आपण बघतोय की जवळजवळ 6 ते 7 कॉल या ठिकाणी झालेले आहेत बुडण्याचे. हौशी पर्यटक जे आहेत, म्हणजे आता आम्ही जेव्हा डेमो घेत होतो आतमध्ये, संपूर्ण पोलीस टीम खाली त्या गवताकडे धावत गेले काटा घेऊन, तरी पब्लिक त्यांना आवरत नव्हती. प्रचंड मॉब होता त्या ठिकाणी, पण पोलिसांना, पोलीस विभागाला सुद्धा ते घाबरत नाही, एवढं स्ट्रॉंगपणे ते हे करतात. तर नागरिकांना हेच आव्हान आहे की जीवन एकदा भेटलेलं आहे, कारण गेले 20 वर्ष झाले आम्ही मॅडम प्रचंड बॉड्या या ठिकाणी माझ्या टीमनी काढलेल्या आहेत. वालिवलीचा ब्रिज असो, बॅरेज धरण असो, आपला हा उल्हास नदीचा ब्रिज असो, JP dam, Chikhloli dam, Barvi dam, ही नदी चांदल नदी, अनेक ठिकाणी खूप मुलं म्हणजे आपण म्हणतो ना फिरायला येतात आणि विनाकारण आपलं थोडं चुकीमुळे हे करतात. तर प्लीज सर्वांना आव्हान आहे की अशा खोल पाण्यापासून, वाहत्या पाण्यापासून लांब राहा. जे काही फिरायचं असेल तर आपण निवांत निसर्ग सौंदर्यामध्ये फिरायला जावं, झाडांचा वनस्पतींचा आस्वाद घ्यावा, परंतु अशा धोकादायक ठिकाणी येऊ नये. प्रशासनासुद्धा ताण वाढते, कारण आपल्याला माहिती आहे की पूर्ण या सराउंडिंगला सिक्युरिटी ठेवणं प्रशासनाला सुद्धा शक्य होत नाही आहे आणि इथून काही बॅरिगेटिंग नाही किंवा कंपाऊंड नाही आहे, त्यामुळे पर्यटक कुठून गवतातून वगैरे घुसतात आणि आपली हौस मजा पूर्ण करतात आणि त्याच वेळेस अशा घटना घडतात आणि प्राणाला मुकावं लागते.
त्यावेळेस मग ती सिच्युएशन माझ्यासाठी भयानक होती, कारण रात्रीची वेळ आणि बॅरेज रोडला बऱ्यापैकी प्रवाह होता पाण्याचा. त्या त्या ठिकाणी मला बोलवल्यानंतर बघितलं पूर्ण अंधार झालेला. त्या अंधारामध्ये ज्यावेळेस आम्ही मदत कार्यास गेलो तर मी एकटा बोटीवर जाऊन त्या महिलेला काढण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी मग साप होते. त्या रबर राफ्ट बनवली होती, तिच्यावरती तिला घेऊन आलो. बाहेर आणत असताना आमची काय हालत झाली आम्हाला माहिती.
नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. 2005 हे वर्ष तमाम मुंबईकरांसहित बदलापूरकरांसाठी काळा दिवस होता, कारण यावर्षी महापुराने थैमान घातलं होतं. अशी पूरजन्य परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी बदलापूर नगर परिषद, अग्निशमन दल, बदलापूर पोलीस, रेस्क्यू टीम आता सज्ज झाली आहे. याच अनुषंगाने बदलापूर पश्चिम येथील बॅरेज येथे उल्हास नदीवर मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अग्निशमन दलचे प्रमुख भागवत सोनावणे व त्यांची पूर्ण टीम यावेळी उपस्थित होती. सोबतच रेस्क्यू टीम देखील प्रशिक्षणासाठी तैनात करण्यात आली होती. बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे व बदलापूर पूर्वच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षिका शुभदा शितोळे शिंदे यांनी देखील घटनास्थळाची पाहणी करत आढावा घेतला. यावेळी पूर्व व पश्चिमचे सर्व पोलीस उपस्थित होते. अग्निशमन दल व बदलापूर पोलीस हे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील पूरजन्य परिस्थितीसाठी चार हात करण्यासाठी सज्ज आहेत, अशी प्रतिक्रिया यावेळी अधिकाऱ्यांनी दिली. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता.
जर आपण पाहिलं तर बदलापूर शहराला निसर्गाने भरभरून असं योगदान दिलेलं आहे, परंतु जर आपण पाहिलं तर 2005 मध्ये जो महापूर आला होता त्यामध्ये अनेक नैसर्गिक तसेच बहुतेक लोकांचं नुकसान झालं होतं आणि अशी परिस्थिती पुन्हा येऊ नये यासाठी अग्निशमन दल तसेच बदलापूर पोलीस जे आहेत ते सज्ज आहेत. आपल्याशी याच विषयी बोलण्यासाठी बदलापूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक असणार आहेत. झाला होता त्याने जे जनजीवन जे होतं ते मोठ्या संख्येने विस्कळीत झालं होतं आणि तशा प्रकारची पुनरावृत्ती बदलापूर शहरात होऊ नये यासाठी अग्निशमन दल असेल किंवा बदलापूर पोलीस असेल नेहमीच आपल्याला सतर्क पाहायला मिळतात. आणि याच अनुषंगाने आज जर आपण पाहिलं तर अग्निशमन दलाचं मॉक ड्रिल या ठिकाणी पार पडतंय. खरं तर आपला जीव धोक्यात घालून अग्निशमन दल नेहमीच सतर्क असतं जनतेच्या सेवेसाठी आणि महाराष्ट्र पोलीस त्यातच बदलापूर शहर पोलीस खलनिग्रहणाय दक्षणाय आपण पाहू शकतो की नेहमीच जनतेच्या रक्षणासाठी पाहायला मिळतात. आज या ठिकाणी मॉक ड्रिलचं आयोजन जे आहे ते करण्यात आलंय आणि याच विषयी बोलण्यासाठी बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे सर आपल्यासोबत असणार आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की कशा प्रकारे सज्ज आहेत ते या पावसासाठी. सर, स्वागत आहे. काय सांगाल, कशा प्रकारे बदलापूर पोलीस जे आहे दरवर्षीप्रमाणे यंदा सज्ज आहे आणि काय सांगाल आजच्या दिनानिमित्त?
बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत उल्हास नदी या ठिकाणी 2005, 2019, 2020 मोठ्या प्रमाणात पाऊस आल्याने नदीला पूर आला होता. बदलापूरचे 50% भाग पाण्याखाली गेले होते. यासाठी यानंतर पण या पाऊस मोठ्या प्रमाणात पडला की नदीला महापूर आला किंवा लोक पाण्यात कसं लोकांना बचाव करता येईल, लोकांना मदत कसं करता येईल या दृष्टीने प्रात्यक्षिक करण्यासाठी एक मॉक ड्रिल करण्यासाठी आज बदलापूर नगरपालिका, अग्निशमन दल व ड्युटी सगळे मिळून पोलीस संयुक्त कारवाई करत आहे की यापुढे असं महापुराचं परिस्थिती आली तर कसे लोकांचे जीव वाचवून आपण लोकांना धोकापासून कसं परावृत्त करता येईल यासाठी आज प्रात्यक्षिक घेऊन कारवाई करण्यात येत आहे.
निश्चितच.
गेल्याच मिटिंगला CP साहेबांनी सांगितलेले होते की या पावसाळ्यात आपत्तीकालीन व्यवस्थितीत आपण कसे तोंड द्यायचं, लोकांना कसं मदत करता येईल. यापूर्वी आमचे CP आपले ट्रेनिंग झालं होतं, त्या अनुषंगाने प्रत्यक्षात उल्हास नदीत येऊन प्रत्यक्ष घटनास्थळी काय करता येईल, या नदीचा नैसर्गिक कुठल्या बाजूला कुठल्या साईडने आपल्या लोकांना मदत करता येईल यासाठी आम्ही आमच्या भागातील बदलापूर वेस्ट पोलीस हद्दीतील राहणारे मच्छीमार व नदीत पोहणारे बचाव कार्य करणारे यांची लोकांची यादी केलेली आहे व आमच्या police Badlapur west police station व ईस्ट पोलीस स्टेशन हद्दीतील जे चांगल्या प्रकारे पोहून लोकांना तरबेज आहेत त्यांची आम्ही यादी केलेली आहे. त्यांच्यासाठी आज खास ट्रेनिंग आयोजित करून लोकांना कसं महापूर आल्यास कसं मदत करता येईल यासाठी आम्ही आज ॲडव्हेंटेजर ग्रुप व नगरपालिका व बदलापूर पोलीस स्टेशन हे संयुक्त आम्ही एक मॉक ड्रिल करीत आहोत.
दरवर्षीप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपलं जे बदलापूर जे शहर आहे, कुळगाव बदलापूर, हे पूर परिस्थिती म्हणजे वॉटर प्रोन एरिया असल्यामुळे पावसाळ्यामध्ये दरवर्षी ज्या पूर परिस्थिती निर्माण होते. म्हणजे आपण 26 जुलै 2005 तसंच 2021ला, 2019ला असे अनेकदा आपण सर्वांनी पूर परिस्थिती पाहिलेली आहे, प्रत्यक्ष साक्षीदार आहात सगळे बदलापूरकर. आणि ज्या मागे काही आपत्ती झालेल्या आहेत त्यामध्ये प्रचंड प्रमाणात जीवित वित्तहानी झालेली होती आणि अशी पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून नगरपालिका कुळगाव बदलापूर नगर परिषद प्रशासन यांनी मागील 2-3 वर्षापासून आपल्याला पूर्ण शहराचं म्हणजे पूर परिस्थितीपासून आणि अतिवृष्टीपासून रक्षण कसं करता येईल त्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या अग्निशमन ताफ्यामध्ये साधनसामग्री उपलब्ध करून दिलेली आहे मुख्याधिकारी प्रशासक योगेश गोडसे साहेब यांनी. आणि सर्व या ठिकाणी आपण एक मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार हा एक मॉकड्रिलचा प्रकार आहे की जेणेकरून आपण काही दिवसापूर्वी वाचले की प्रवरा जी नदी आहे नगरची, त्या ठिकाणी एक मोठा इन्सिडेंट झालेला आहे. 2 व्यक्ती त्या ठिकाणी बुडवलेल्या होत्या आणि त्यांच्या बॉडी शोधण्यासाठी SDRFची टीम त्या ठिकाणी गेली होती आणि ते त्यांना सर्च करताना अनलकीली म्हणा किंवा काय टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या काय त्या ठिकाणी परिस्थिती उद्भवली आणि जे वाचवायला गेले होते तेच त्या ठिकाणी डेड झालेले आहेत. मग अशी घटना कुठेही होऊ शकते, कारण आपला तर मेन वॉटर प्रोन एरिया आहे. मग त्याचाच एक भाग म्हणून आपण गेल्या अनेक वर्षापासून पावसाळ्याच्या पूर्वी एक मॉकड्रिलचं आयोजन करतो. त्यामध्ये संपूर्ण शहरामध्ये जे काही आपले प्रशासन आहेत म्हणजे नगरपालिका प्रशासन, पोलीस, बदलापूर पूर्व पोलीस ठाणे, सिनियर PI madam स्वतः या ठिकाणी त्यांच्या स्टाफसह हजर आहेत. बदलापूर पश्चिमचे सिनियर PI आणि त्यांचे स्टाफ, रेल्वे म्हणजे चामटोली एक्सप्रेस 2019ला जे आपला 21ला घटना झाली होती त्या ठिकाणी माहिती आहे हजारो प्रवासी त्यामध्ये अडकले होते. त्यामुळे फार SDRF, नेव्हीपासून सगळ्या NDRFच्या टीम त्या ठिकाणी कामाला लागलेल्या होत्या आणि म्हणून तेव्हापासून रेल्वे प्रशासनाने सुद्धा त्यांना बोटी आणि साहित्य पुरवलेलं आहे प्रत्येक रेल्वे स्टेशनला. मग या ठिकाणी आपण त्यांना रेल्वे प्रशासन, त्यांचे RPF जे सिनियर्स आहेत सगळे या ठिकाणी आलेले होते. स्वयंसेवी संस्था आहेत या ठिकाणी. आपण रत्नागिरीहून जे एकदम एक्सपर्ट बोट चालक म्हणतो ना आपण, कारण आपण पाठीमागे बघतोय की अमेरिकन मेड त्या स्पीड बोटी आहेत, लोकांना तातडीने सेकंदामध्ये कसं रेस्क्यू करता येईल हा त्यामागचा एक प्रयत्न आहे. तर त्या ठिकाणी आपण रत्नागिरीहून सुद्धा आदेश नावाचे जे आहे टेक्निकल पर्सन त्यांना बोलवलं आहे. नॅचरल डिझास्टर रेस्क्यू फाउंडेशन आहे योगेश साखरेहून, त्यांची संपूर्ण 28 जणांची टीम आहे. बदलापूर पश्चिम मांजर्ली जे आपण केंद्र सुरू केलेलं आहे तिकडची संपूर्ण टीम, MIDCची पूर्ण टीम, अंबरनाथ नगरपालिका अग्निशमन दल, असं हे संयुक्तरित्या सर्वानुमते आपण या ठिकाणी मॉकड्रिल केलेली आहे. प्रत्यक्ष पाण्यामध्ये बुडाल्यानंतर त्यांना आपण बचाव साहित्य देऊन लाईफ जॅकेट, लाईफ रिंग कशी त्यांच्याकडे फेकायची, रोप कसा फेकायचा, पाण्यामधून काढल्यानंतर त्यांना फर्स्ट एड कसा द्यायचा, कारण पाण्यात ड्रोन झाल्यानंतर अनकॉन्शियस असतो माणूस, कारण बॉडी शरीरामध्ये पाणी गेलेलं असते, श्वास घेता नाही येत. मग जोपर्यंत त्याला आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जात नाही त्यापर्यंत त्याला त्याचा जीव कसा वाचवता येईल याचं सुद्धा आपण या ठिकाणी सगळं नागरिकांना करून दाखवलेलं आहे प्रात्यक्षिक फर्स्ट एड की काय द्यायचं म्हणून. तर अशा रीतीने सर्व नागरिकांना येणारा पावसाळा आता मे बी 15-20 दिवस झाले आधीच सुरू झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे सर्वांनी अलर्ट आणि जागरूक राहणं गरजेचं आहे. नगरपालिका प्रशासनाने आपत्ती नियंत्रण कक्ष नगरपालिकेमध्ये 24 तास सुरू केलेला आहे. कधी काही कुठली संकट दुर्घटना असो, पाणी चोकअप होणे, रस्त्यामध्ये पाणी तुंबणे, झाडं पडणे, घरं पडणे, भिंत पडणे यासाठी एक टोल फ्री नंबर आहे, त्या ठिकाणी सुद्धा फोन करू शकता. अग्निशमन दलात MIDC मध्ये 690890ला 690890 अग्निशमन केंद्र आणि मांजर्लीचा असं दोन्ही ठिकाणी नागरिकांनी संपर्क करावा, प्रशासनाला सहकार्य करावं आणि संपूर्ण यंत्रणा म्हणजे हे टीम वर्क आहे. या ठिकाणी आपण बघतोय संपूर्ण पोलीस प्रशासन, गव्हर्नमेंट, महसूल डिपार्टमेंट या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी हजर आहेत आणि सर्वांनी मनापासून सगळं हा प्रोग्राम मॉकड्रिल सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे नक्कीच जर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये अशी आपत्ती येणार नाही बदलापूरकरवर, अंबरनाथवर, परंतु आली कधीतरी प्रशासन नक्कीच सज्ज आहे असं मी ठामपणे सांगू इच्छितो.
सर, पावसाळ्यात अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी येतात आणि त्यांची जीवितहानी होते, तर त्या अशा पर्यटकांना काय आवाहन कराल?
मागील एक महिन्यामध्ये आपण बघतोय की जवळजवळ 6 ते 7 कॉल या ठिकाणी झालेले आहेत बुडण्याचे. हौशी पर्यटक जे आहेत म्हणजे आता आम्ही जेव्हा डेमो घेत होतो आतमध्ये संपूर्ण पोलीस टीम खाली त्या गवताकडे धावत गेले काट्या घेऊन, तरी पब्लिक त्यांना आवरत नव्हती. प्रचंड मॉब होता त्या ठिकाणी, पण पोलिसांना, पोलीस विभागाला सुद्धा ते घाबरत नाही, एवढं स्ट्रॉंगपणे ते हे करतात. तर नागरिकांना हेच आव्हान आहे की जीवन एकदा भेटलेलं आहे, कारण गेले 20 वर्ष झाले आम्ही मॅडम प्रचंड बॉड्या या ठिकाणी माझ्या टीमनी काढलेल्या आहेत. वालिवलीचा ब्रिज असो, बॅरेज धरण असो, आपला हा उल्हास नदीचा ब्रिज असो, JP dam, Chikhloli dam, Barvi dam, ही नदी चांदल नदी, अनेक ठिकाणी खूप मुलं म्हणजे आपण म्हणतो ना फिरायला येतात आणि विनाकारण आपलं थोडं चुकीमुळे हे करतात. तर प्लीज सर्वांना आव्हान आहे की अशा खोल पाण्यापासून, वाहत्या पाण्यापासून लांब राहा. जे काही फिरायचं असेल तर आपण निवांत निसर्ग सौंदर्यामध्ये फिरायला जावं, झाडांचा वनस्पतींचा आस्वाद घ्यावा, परंतु अशा धोकादायक ठिकाणी येऊ नये. प्रशासनासुद्धा ताण वाढते, कारण आपल्याला माहिती आहे की पूर्ण या सराउंडिंगला सिक्युरिटी ठेवणं प्रशासनाला सुद्धा शक्य होत नाही आहे आणि इथून काही बॅरिगेटिंग नाही किंवा कंपाऊंड नाही आहे, त्यामुळे पर्यटक कुठून गवतातून वगैरे घुसतात आणि आपली हौस मजा पूर्ण करतात आणि त्याच वेळेस अशा घटना घडतात आणि प्राणाला मुकावं लागते. तर कृपया सगळ्यांनी ही नोंद घ्यावी आणि सर्व प्रशासनाला सहकार्य करावं. नागरिक डिसिप्लिन राहिले म्हणजे आपण काय म्हणतो, नागरिकांनी जर शिस्त बाळगली तर कुठल्याही प्रशासनाला ताण राहणार नाही आणि सर्व एकोप्यानं चालेल.
जय हिंद. माझं नाव योगेश साखरे आहे. नॅचरल डिझास्टर रेस्क्यू फाउंडेशनचा अध्यक्ष आहे मी आणि आमची जी टीम आहे ही भारतामध्ये सगळीकडे पसरलेली आहे. आमच्या टीममध्ये इतर काही NGOs आहेत, त्यांचे पण अध्यक्ष आमच्याशी निगडीत आहेत. हे भारताच्या बाहेर, भारतामध्ये जरी कुठे काही घटना घडल्या, उदाहरणार्थ गुजरात झालं, राजस्थान झालं, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा अशा ह्या ठिकाणी आपले टीम्स आहेत. जे आपले टीम्स मेंबर आहेत ते आपल्याशी अटॅच आहेत. बऱ्याच वेळा कसं होतं की एखादी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ती सिच्युएशन तुम्हाला समजण्यापर्यंत वेळ गेलेला असतो. सिच्युएशन समजल्यानंतर तुम्ही त्या गोष्टीच्या तयारीला लागतात, तुमची सगळी टीम तैनात होते आणि तुम्ही त्या दिशेने प्रवाहित होता की तुम्ही जाता त्या ठिकाणी मदत कार्यास. त्यावेळेस तुमचा स्वतःचा जीव धोक्यात असतो आणि तुम्हाला स्वतःची काळजी घेऊन इतरांचे जीव वाचवणे असतात. तर ते जे ती सिच्युएशन असते त्याला ज्यावेळेस आम्ही फेस करत असतो ना, त्यावेळेस आम्हाला भूक लागत नाही, आम्हाला तहान लागत नाही आणि आम्ही अतिशय म्हणजे पूर्ण जीव लावून काम करतो. आम्हाला रात्रीची वेळ माहिती नसते, काही माहिती नसते. एक 3 वर्षापूर्वी साधारण एक महिला, गरोदर महिला प्रेग्नेंट होती आणि साधारण 8:30ची वेळ होती. त्या वेळेमध्ये मला एक कॉल आला होता तहसीलदार साहेबांचा की योगेश साखरे बोलतोय? हो बोलतो, योगेश साखरे बोलतोय, आम्हाला अग्निशमन दलाने तुमचा नंबर दिलेला आहे आणि एक महिलेला प्रसवपीडा सुरू झाली आहे. तर त्यावेळेस मग ती सिच्युएशन माझ्यासाठी भयानक होती, कारण रात्रीची वेळ आणि बॅरेज रोडला बऱ्यापैकी प्रवाह होता पाण्याचा. त्या त्या ठिकाणी मला बोलवल्यानंतर बघितलं पूर्ण अंधार झालेला. त्या अंधारामध्ये ज्यावेळेस आम्ही मदत कार्यास गेलो तर मी एकटा बोटीवर जाऊन त्या महिलेला काढण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी मग साप होते, त्या रबर राफ्ट बनवली होती, तिच्यावरती तिला घेऊन आलो. बाहेर आणत असताना आमची काय हालत झाली आम्हाला माहिती. मग आमच्या टीमने मदत कार्य केलं, ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्समध्ये तिला बसवण्यात आली. हे पूर्ण कमीत कमी अर्ध्या तासाचा वेळ गेला तिला काढण्यामध्ये, कारण प्रवाहाच्या विरुद्ध ज्यावेळेस तुम्ही कायाकिंग करता त्यावेळेस तुमचा जीव धोक्यात गेला. तो दिवस मला अक्षरशः अविस्मरणीय राहणार की मी एका महिलेला वाचवत असताना मी पण जाणार होतो आणि ती जाणार होती, पण आमची टीम एवढी सक्षम होती आणि सोनवणे साहेबांचा पण सपोर्ट भरपूर होता. प्रत्येक वेळा त्यांनी बोटी वगैरे सगळं काही साधन आम्हाला देऊन पुरवून त्यांनी सांगितलं की तुम्ही मदत करता, हे साधन तुम्ही घ्या आणि तुम्ही मदत कार्य पूर्ण करा. आम्हाला वेळ नसते, काय नसतं, आम्ही आमच्या मदतीने येतो, आम्ही मदत कार्य करून निघून जातो. आम्हाला फक्त शासनाकडून इक्विपमेंटची आवश्यकता आहे. जर शासनाकडून ही जर आम्हाला मदत मिळाली तर आम्ही अतिशय सक्षमरित्या भारतात कुठेही जाण्यास सक्षम राहू शकतो.